की मानवाने ज्या निसर्गावर केलेले जे अतिक्रमण आहे त्याच्यामुळं मानवाने मानवाची हानी ओढून घेतलेली आहे. या संपूर्ण विषयांच्या संदर्भामध्ये आदरणीय डी.के. वळसे पाटील साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत. मी त्यांचं पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण आपल्या विषयाला या ठिकाणी सुरुवात करा.
मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळा याचं प्रबोधन होण्यासाठी माझा प्रयत्न राहील. व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी, देशाच्या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं योगदान कोणाचं असेल तर ते म्हणजे प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळेच्या गुरुजनांचं. तुमच्याकडं विचारांची शिदोरी आहे आणि सर्वजण शब्दांचे जादूगार आहात, कारण सकाळपासून शाळेत येता तर संध्याकाळपर्यंत जे तुम्ही स्पीच करता, एक माणूस साधारणतः एका मिनिटामध्ये 65 ते 70 शब्द बोलतो असं एका याच्यामध्ये आहे. तुम्ही किमान 5 तास जरी बोलले तर 5 तास म्हणजे 300 मिनटं गुणिले 60च धरलं तर किती शब्द बोलताय फक्त शाळेत आणि घरचे याच्या व्यतिरिक्त, म्हणजे तुमचा एवढा दांडगा अभ्यास आहे आणि तुमच्या पुढं प्रबोधन करणं तसं अवघड आहे. संत ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांचे विचार ही विचारांची शिदोरी आहे, पण ते सांगत असताना समाजामध्ये सध्या भेडसावणारे जे प्रश्न आहेत त्याच्यावर माझी आतापर्यंत वापीला आत्ता गेल्या आठवड्यामध्ये मराठी भाषिकांनी कार्यक्रम ठेवला होता, त्या ठिकाणी 1,500 लोक होते. औरंगाबादला झालं, नागपूरला झालं, अलिबागला झालं, पनवेलला झालं आणि आता करंट म्हणजे आपल्या पारगावतर्फे खेड या शाळेमध्ये आपण एक सर्वे केला होता माध्यमिक शाळा प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी. त्या ठिकाणी साधारणतः संख्या आहे मतदारांची 1,500, नाव न नोंदलेले 200 म्हणजे 1,700, आणि मुलांची संख्या आहे जवळजवळ एका कुटुंबाला 2 मुलं म्हणली तरी सगळी 3,500 ते 4,000 तिथली लोकसंख्या आपण धरूया. आणि प्रत्येकजण किती मोबाईल वापरतो याचा जेव्हा आम्ही सर्वे केला, प्रत्येक विद्यार्थ्याला सांगितलं वडील, आई, शिक्षक किती तास बोलतात दररोज याचा जरा थोडा ॲव्हरेज काढा. आणि धक्कादायक बाब म्हणजे दर महिन्याला त्या गावामध्ये सरासरी 7 ते 8 लाख रुपयाचं बिल येते महिन्याला. वर्षाला 1 कोटी रुपये बिल ते मोबाईलमध्ये भरतात. मोबाईलमुळं जग जवळ आलं पण माणूस माणसापासून दूर गेला. त्याच्या अतिरिक्त वापराचे जर तोटे सांगितले तर तुम्हाला धक्का बसेल.
तुम्हाला माहीत आहे, मी 3 भाकीतं केली सर. पहिलं भाकीत 1991ला केलं. बाजारामध्ये बिसलरी बाटली आली आणि त्यावेळेस जर बिसलरीतलं पाणी कुणी पित असेल तर म्हणायचे फार मोठ्या घरचं लेकरू आहे आणि आपण हिनवायचं. त्या पार्श्वभूमीवर अण्णासाहेब आवटे महाविद्यालयात मी MA करत होतो आणि साताऱ्याला वादविवाद स्पर्धा होती, बिसलरी बाटलीचं भवितव्य काय. त्यावेळेस मी म्हटलं सर्वांना पाणी विकत घ्यावं लागेल. त्यावेळेस माझ्या समोरच्या वक्त्यांनी, त्या काळात मोबाईल नव्हतं पण एवढं ट्रोल केलं, टीका केली. अरे म्हटलं इथं विहिरी भरल्यात, नदी भरली, रांजण भरलेत, पाणी कुठं विकत घ्यावं लागतं का? यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. ज्याच्यावर टीका होते त्याला परत 5 मिनटं बोलायची संधी असते. म्हटलं मित्र, हा माझा लँडलाईन नंबर आहे, एक 7-8 वर्षांनी आपण भेटू आणि एक 10-12 वर्षांनी असं एकही कुटुंब राहणार नाही का पाणी विकत घेणार नाही. ते बाकीत आपलं खरं झालं का खोटं झालं याचं प्रत्येकाने आत्मचिंतन करा. दुसरं म्हणजे 2000च्या दरम्यान मोबाईल बाजारात आला. तुम्हाला माहिती आहे, मोबाईल येण्यापूर्वी जर STD booth मिळाला तर पेट्रोल पंप मिळाल्याचा आनंद होत होता. 2-2 तास रांगेत उभे राहून आम्ही कॉलसाठी उभं राहत होतो आणि घरात जर टेलिफोन आला तर त्याची पूजा केली जात होती. शेजारच्या घरात मोबाईल वाजला तर लोक शांत होत होती. संपर्काचं माध्यम त्या काळात तार, टपाल आणि टेलिफोन होता. पोस्टमन घरापुढे थांबला आणि पत्र आलं तर तो आनंद वेगळाच होता. आणि तार आली तर मनामध्ये धस्स होत होतं, कोणीतरी मुंबईला गेलं अशी मनामध्ये चुरचूर लागत होती. काळ बदलला आणि टेलिफोन आला आणि त्यात STD booth आलं. त्यावेळेस मोबाईल बाजारात आला. आपल्या तालुक्यात 3 मोबाईल होते, दिलीप वळसे पाटील साहेब, आढळराव पाटील आणि देवेंद्र शेठ शाह. पहिल्यामध्ये त्यांना बिल त्यावेळेस आउटगोईंग 35 रुपये होतं आणि इनकमिंग हे माझ्या माहिती 20-1 रुपये होतं सर. पहिल्या दणक्यामध्ये देवेंद्रभाई शहांना 70,000 रुपयाचं बिल आलं. मी जर त्यांना कधी मागितलं गाडीत बसायचा, जरा मोबाईल द्यावं मला विचारायचं ही बातमी मिळाली का नाही, ते लवकर उरक लवकर उरक असे पाहत राहायचे, 1 मिनिटाच्या आत फोन काढून घ्यायचे. आणि त्या पार्श्वभूमीवर नाशिकला एक वर्कशॉप होतं, मोबाईलचं भवितव्य काय राहील. आवटे कॉलेजचा विद्यार्थी असतानाच परत जायची संधी मिळाली. त्यावेळेस मी विद्यार्थी नव्हतो पण गेस्ट लेक्चरर जायचा. प्राचार्य म्हटले जाता का तुम्ही, आम्हाला ती आवडच. त्यावेळेस भुजबळ साहेबांचं MBA college झालं होतं आणि महाराष्ट्रातले वक्ते आले होते त्याच्यापैकी मी एक आंबेगावचा वक्ता गेलो होतो.
तर त्यावेळेस ह्यावेळेस काय झालं, मी पहिला बोललो, आवटे कॉलेजच्या आडनावावर लावल्यामुळं अ आल्यामुळं मला ते बिसलरीचं पहिलं बोलावं लागलं. मी थोडं डोकं लावलं, आडनावावर म्हटलं घ्या, आडनाव आलं, मी शेवट आलो, पहिल्या वक्त्यांचा अंदाज आला, सगळे म्हटले. एकाने तर कविता म्हटला, घरात नाही पीठ, पैसे घ्यायला नाही मीठ वगैरे वगैरे. म्हटलं हे कसं चालेल, इथं घरात टेलिफोन मिळत नाही तर मोबाईल कोण घेणार, एवढं मागडं खेळणं घेणार नाही, हा सरकारचा प्रयत्न फोल ठरल. आणि मी उठलो त्यावेळेस मी म्हटलं, मित्रांनो काळानुसार बदललं. ज्यावेळेस संगणक बाजारात आला तेव्हा 1.5 लाखाला होता, आज संगणकाचा प्रचार प्रसार झाला आहे, तसं माझं मत आहे. आणि त्यावेळेस मोबाईल जर मंचरला मिळत नव्हता, एक तर पुण्याला किंवा मुंबईलाच मिळत होता. त्या पार्श्वभूमीवर मला बोलायचं होतं 2000मध्ये, मोबाईल तेव्हा फार तुरळक होता. त्यावेळेस मी बाकीत केलं, मोबाईलची दुकानं ही पानटपऱ्यापेक्षा जास्त असतात आणि त्याचा एवढा प्रसार होईल, मोबाईलच्या किमती आटोक्यात येतील. त्यावेळेस हे मला ट्रोल केलं. पण आज मला सांगा, मोबाईल वापरत नाही असं कुटुंब सापडणार नाही. पण मोबाईलमुळं जग जवळ आलं हे जरी खरी असलं तरी त्या अतिरिक्त वापरामुळं, मोबाईल वापरू नका असं मी अजिबात कुठेही म्हटलो नाही, म्हणणार नाही, वापरला पाहिजे, पण त्याचा जो अतिरिक्त वापर आहे त्याचे इतके भयानक दुष्परिणाम समोर आलेले आहेत का ते जर ऐकलं तर पुढं काय काय होतं याच्याबद्दल आपण आता चिंतन करूया. पूर्वी शाळेतल्या विद्यार्थ्यांना शाळा सुटली का खेळाचे मैदान होते. आता आम्ही बोलत होतो फुले सरांना, आम्ही विटीदांडू खेळत होते, खो खो खेळत होते, लपाछपी खेळत होते वगैरे वगैरे वगैरे. आज एवढा अभ्यासाचा ताण आहे आपला सगळ्यांचा का ते येते नाही घरी तर लगेच ते क्लास टीचरकडे जाते, क्लास टीचर कोण येत नाही तर घरी संध्याकाळचा अभ्यास करतोय. मैदानं आणि खेळ याचं मुलं याचं अंतरच कापून गेलेलं आहे. आणि मैदाने राहिलीत कुठं आता, हे जंगलाच्या जंगलं सिमेंटची उभी राहिलेली आहेत. आणि मुलं आपलं जीवन आठवा लहानपणाचं आणि आताच्या मुलांचं जीवन आठवा, किती फरक होत चाललेला आहे. मुलं वाचनापासून, सांस्कृतिक कार्यक्रमापासून किंवा खेळापासून अलिप्त राहिलेले आहेत, त्याला आपणच, त्याला मोबाईल एक कारणीभूत आहे. अनेक व्यसनाबाबत जनजागृती केली जाते. दारूचं व्यसन असतं एखाद्याला, ते गपचूप येतं, गपचूप झोपतं, पण हे व्यसन असं आहे का अख्खं घरच त्याच्यामध्ये डुबून गेलंय. परमेश्वराने डोळ्याची निर्मिती कशासाठी केली पूर्वी? सृष्टी पाहायची, माणसं पाहायची, कानाची निर्मिती कशासाठी? आवाज. इथपर्यंत संध्याकाळी 8-9 वाजता मोबाईल येण्यापूर्वी आम्ही जेवण करून शांत झोपत होतो. सकाळी जेव्हा जाग येत होती तेव्हा जागत होतो. पण आज काय परिस्थिती आहे, मोबाईल झोपत असला तरी वाजतो आणि घाईघाई आपण त्याच्याकडे जातो आणि एखादी शुभ किंवा अशुभ घटना कळते. मोबाईल नव्हता तेव्हा काही काम अडलं होतं का? काहीच अडलं नव्हतं. पहा बरं, 2000 पूर्वी मोबाईल नव्हता, काही थांबलं नव्हतं.
मोबाईलचा एवढा वापर राहिलेला आहे का जी 2 महिन्याचं बाळ किंवा 2 वर्षाचं बाळ रडत असेल आणि आई जर TV पाहत असेल तर त्याला ती देते, ते थांबते रडायचं. यापेक्षाही भयानक गोष्ट म्हणजे मंचर उपजिल्हा रुग्णालयातले सांगतो, 10 दिवस डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ तिथं असतं. अहो त्या ठिकाणी परवा आम्ही दवाखान्यात गेलो आणि त्यांनी सांगितलं, म्हणले सर 5-6 दिवसाचं बाळ आहे, रडायला लागलं आणि त्याला जर म्युझिक वाजलं ते थांबतंय आणि ते पाहतंय. काय अवघड आहे हो, म्हणजे इतकं त्याचं व्यसन लागलंय का ते रडायचं थांबतंय. पण हे जे डोळे आहेत त्याची क्षमता परमेश्वराला अंदाज नसून आला. परमेश्वराकडे काय त्यावेळेस अपेक्षित होतं, दिवसभर बोलणं, पाहणं आणि रात्री 9च्या 8च्या दरम्यान झोपणं. म्हणजे रात्री 8 पहाटे 4ला उठला तरी किती तास त्याला विश्रांती मिळतो. आता अजिबात विश्रांती नाही आणि त्याचे दुष्परिणाम असे होऊ लागलेले आहेत. पहिला दुष्परिणाम म्हणजे मी जेव्हा एका डॉक्टरांच्या परिषदेला गेलो होतो, माझे एक मित्र डॉक्टर आहेत आणि MBS लोकांना निरोप समारंभ होता. मला म्हटले चला आपण जाऊया आणि मी गेलो. गेल्यानंतर जे पुण्यातल्या ब्रीच कँडी हॉस्पिटलचे डीन होते निरोप समारंभाला, त्यांना विमान उशिरा होतं. मला म्हटले सर काहीतरी बोला. अरे म्हटले डॉक्टरांपुढं काय बोलायचं, आपल्याला फक्त माहिती आहे सकाळी गोळ्या, दुपारी गोळ्या आणि संध्याकाळी गोळ्या, याच्यापेक्षा आपला त्याचा काय संबंध आहे. नाही म्हटले बोलाच. मी 2 मिनटं थांबलो, पटकन माझ्या विषय डोक्यात आला, माझी प्रस्तावना करून दिली, आत्ता दिली तशी वगैरे वगैरे. आणि मी त्यांना विचारलं आता तुम्ही झाल्यानंतर पुढचं डीनसाठी पुढची डिग्री कुठली घेणार? पहिला प्रश्न विचारला हृदयाचे डॉक्टर, भरपूर हात झाले. दुसरा प्रश्न विचारला हाडाचे डॉक्टर, अरे त्याला तर काय असं हाऊसफुल झालं ते. तिसरा प्रश्न विचारला डोळ्याचे कानाचे डॉक्टर किती जण होणार? तर कोपऱ्यातून 5-6 जणांनी हात वर केला बघा सर, आणि त्याला इतर हसले. तोच मुद्दा मी घेतला, म्हटलं मित्रांनो तुम्ही हसले ना तिथं फसले, भविष्यामध्ये 2 डॉक्टरांक रांगा लागतील. म्हटलं मी, म्हटलं माझी 3 बाकी तर खरी ठरली, चौथं बाकी वैद्यकीय क्षेत्रातलं मी सांगतो, पुढच्या काळामध्ये डोळे आणि कानाच्या डॉक्टरला प्रचंड मागणी राहील. आपल्याला माहिती आहे मंचरला सर चष्मासुद्धा मिळत नव्हता, डोळ्याचे डॉक्टरही नव्हते. आज तुम्ही पहा डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये किती वेळ थांबावं लागतंय. तर मी म्हटलं यापुढं आम्ही 10वीला होतो, आपण बरेच जण 10वीला होते सर, किती चष्मेवाले होते एखादं, त्याला आम्ही चिडवायचं. पण आज इंग्रजी माध्यमात शाळेत जा तुम्ही, लांडेवडेला जा, इकडं नालंदाला जा, पुण्यातल्या इंग्रजी माध्यमात शाळांमध्ये जा, चौथी आणि पाचवीच्या मुलांची चष्म्याची संख्या वाढत चालली सर. यापुढं 10वीमध्ये विदाऊट चष्म्यावाला चिडवतील, हे माझं एक बाकी आहे आजचं. आणि त्याला म्हणते एढ आहे.
तर या पुढच्या काळामध्ये आम्हाला चष्मा घ्यायचा झालं तर पुण्याच्या प्रभात टॉकीज पुढं जावं लागत होतं. इथं चष्म्याची दुकानही नव्हती सर, बरोबर. तर त्या ठिकाणी तो चष्मा आम्ही विकत घेत होतो. आज पहा तुम्ही, कारण ह्या डोळ्याच्यावर एवढा ताण आलेला आहे, चष्मे इतके वाढत चाललेले आहेत आणि डोळ्याचे ऑपरेशन होणार आहेत प्रचंड. आज तुम्हाला पहा कुठल्याही ह्याच्यात आज बुक करा, उद्या तुमचं ऑपरेशन होत नाही, 8-8 10-10 दिवस पेंडिंग राहील. आणि सगळ्यात मोठा धोका जो आहे ह्या मुलांचा मानसिक संतुलन बिघडत चाललंय प्रत्येकाचं. मोबाईलमुळं काय झालं, पूर्वी समजा मी आहे आणि बडे सर माझे क्लासमेट आहेत, ते माझ्याबद्दल काहीतरी बोलले तर मला सांगितलं मित्रांनी, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला मला 8 दिवस जात होते आणि त्यावेळेस तोपर्यंत माझा राग शांत होता. आत्ता असं काय, लगेच फोन, तू असं का बोललास, म्हणजे भांडणाचा उपद्रव याच्यामुळे वाढलेला आहे. भांडण तंटे फार वाढत चाललेले आहे तुम्ही पहा, आणि मानसिक ताण एवढा वाढलेला चाललेला आहे का त्याची सीमाच करत नाही. म्हणजे मोबाईलच्या अतिरिक्त वापराचे एवढे तोटे आहेत की पूर्वी मेंटल हॉस्पिटलला कोण जायचं आठवतं तुम्हाला? 60-65 वर्षाचे लोक जायचे. आजची परिस्थिती फार वेगळी झालेली आहे. आज जर पाहिलं तुम्ही तर IT झालेली अनेक मुलं मुली मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झालेली आहेत. त्यांच्या घरच्यांनी मोबाईल काढून घेतलेले आहेत आणि त्यांना काहीच कळत नाही आणि त्यांना समुपदेशनासाठी मेंटल हॉस्पिटलला पाठवावं लागतंय. तर मी एकदा असंच एका कार्यक्रमात बोललो, आज म्हटलं नेत्यांक मागणी काय केली जाते, आमच्या गावात शाळेच्या 2 खोल्या द्या, संगणक लॅब द्या. भविष्यामध्ये याचा अतिरिक्त वापर वाढला थांबला नाही तर प्रत्येक तालुक्यात मेंटल हॉस्पिटलची मागणी करावं लागली. इतकं भयानक हे चित्र आहे. असाच एक प्रसंग घडला. मी जेव्हा चौकशी केली त्या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णापैकी एक IT झालेली मुलगी त्या ठिकाणी होती. चौकशी केली, काय हिस्ट्री, म्हटले मोबाईलमुळे हँग झाली. एकुलती एक मुलगी आहे, तिच्या वडिलांची कंपनी आहे चाकणला, 400 कामगार काम करतात, पण मोबाईलमुळे ती हँग झाली. म्हणजे हे एक प्राथमिक उदाहरण झालं. तुम्ही आपल्या इकडे पहा ना, मुलं मुली काय परिस्थिती आहे, अभ्यासावर मोठा परिणाम झाला आहे त्याचा. जे पाहायचं ते पाहत नाही. रील्स तर इतकं भयानक आलेलं आहे चित्र, ते काही दिवसांनी बंदी घालावं लागेल. जसं सिगारेटच्या पाकिटवर काय लिहिलं जातं मागच्या बाजूला, तसं माझं बाकी ते लिहून ठेवा, भविष्यामध्ये गव्हर्नमेंटला मोबाईलचा अतिरिक्त वापर आरोग्यासाठी घातक हे लिहिणं भाग पडेल. आणि पुढं उपाययोजना जेव्हा गव्हर्नमेंटला करावं लागते तेव्हा लोक मोर्चे काढतील आणि सांगतील यापुढं सकाळी 9 ते 12 पुणे जिल्हा पूर्ण टावर बंद.
कारण जर आंबेगाव तालुका बंद केलं, लोक हुशार आहेत, ती तिकडे गिरवलीच्या पुढे जातील, इकडे नारायणगावला जातील, आका जिल्हाच बंद. हे करावं लागणार आहे, कारण याच्यासाठी ही चळवळ खऱ्या अर्थाने उभी करण्याची गरज आहे. कारण चिडचिडपणा एवढा वाढत चाललेला आहे, भांडण तंटे याच्यातूनच उद्भव झाला. गुन्हेगारी वाढली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुन्हेगारी फार वाढलेली याच्यामुळं. गुन्हेगारी आता पूर्वी कसं आहे, लगेच सांगतात हां मी हे हे दुकान इथं फोडत आहे, तू मोटरसायकल घेऊन स्टँडवर उभा राहा, आले चोरटे बसले, गेली मोटरसायकल निघून. मोबाईल हे संपर्काचं माध्यम आहे, मोबाईलचा वापर करा, पण अतिशय चांगल्या कामासाठी करा, अतिशय योग्य वापर झाला पाहिजे, नाहीतर पुढच्या पिढ्यांच्या दृष्टिकोनी भवितव्य हे जनजागृतीचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. शिक्षकांनी जर ही चळवळ हातात घेतली, कदाचित उद्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हा विषय येईल, मोबाईलचा अतिरिक्त वापर प्रबोधन करा, कदाचित अभ्यासक्रमातील याचे तोटे काय, जसं निबंध लिहितं ना तसे निबंधाचे विषय दहावीला बोर्डाला सुद्धा घ्यावे लागतील. हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामुळं तुम्हाला माहिती आहे. आता शेवटच्या टप्प्यात आपण सरांनी जे सांगितलं मोबाईल याचं पर्यावरणाचं, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. पर्यावरणाच्या परिषदेला मी गेलो होतो, याला रामभाऊ म्हाळगीचं वतन नावाचं जशी यशदा संस्था आहे त्या ठिकाणी मी गेलो होतो. वतन आहे, हा रामभाऊ म्हाळगी संस्था आहे यशदासारखी, तिथं त्यावेळेस पर्यावरणवादी होते सगळे, त्यात मी होतो. त्यावेळेस मी सांगितलं होतं यापुढं जर पर्यावरणाचं संरक्षण झालं नाही तर सर्वांना हवा विकत घ्यावा लागेल. तर त्यावेळेसही पण वादिवाद झाला, मी माझा मुद्दा लावूनच धरला आणि त्या आता मी जे त्याच्यावर बोलतो सध्या त्या व्याख्यानाला नाव दिलेलं आहे का करोनापेक्षा भयंकर संकट. त्या संकटाचं नाव असं मी नमूद केलेलं आहे, no ambulance, no hospital, no doctor. करोनामध्ये ह्या तिन्ही गोष्टी होत्या. मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त चिंतन केलं जातं ते पर्यावरणाबाबत. तुम्ही आता शिवाजीनगरला जाता, पूर्वी आपलं ST stand तिथं होतं, पाहायचं उन्हाळ्यामध्ये 32 टेम्परेचर गेलं तर अंगाची लाई लाई व्हायची. आज मात्र वृक्ष तोड, संवर्धन होत नाही, वृक्ष लागवड नाही, अनेक प्रजाती नष्ट होत चाललेल्या आहेत. वानरं कायम दिसणारी ती दिसत नाहीत आज, किंवा जंगलाला आगी लागतात आणि त्यामुळं काय भयानक परिस्थिती आपल्याला माहीत आहे. तर जो मूळ विषय आहे no ambulance, no hospital, no doctor, याच्याबद्दल एक 5 ते 7 मिनिटात आपण बोलूया. कुलाबा वेधशाळेचा दरवर्षी टेम्परेचर मोजलं जातं. आता मध्यंतरी दिल्लीच्या 3 दिवस शाळा बंद होत्या, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना का बंद होत्या? प्रदूषण.
आणि कुलाबा वेधशाळेची जी आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचं मध्यंतरी 48.5 टेम्परेचर गेलं होतं. म्हणजे आता फक्त 1.5 टेम्परेचर आपल्या हातात आहे. 50च्या पुढे गेल्यानंतर काय होऊ शकतं? सगळे शोध लागले, माणूस चंद्रावर गेला, माणूस मंगळावर गेला, पण दोन शोध लागले नाही, आजही नाही आणि उद्याही नाही. पहिला शोध म्हणजे सगळे शोध लागले पण एक शोध लागला नाही आणि उद्याही लागणार नाही. जेव्हा सकाळी माणूस घराच्या बाहेर पडतो आणि रात्री जेव्हा उंबऱ्याच्या आत येतो तेव्हाच तो आला समजायचा. आणि रात्री झोपल्यानंतर सकाळी जेव्हा त्याला जाग येते तेव्हा तो जागा आहे समजायचा. यमराज कधी येतील, कोणाचा मृत्यू कधी आणि कोठे याचा शोध लागलाय. येस. दुसरा पर्यावरणाशी संबंधित आहे. भूकंप कधी आणि कोठे होईल याचाही शोध अजून लागला नाही. जर कळलं असतं, आता पाहिलं आपण भूकंपामुळे अनेक देशामध्ये काय वाताहत झाली. जर कळलं असतं का उद्या इतक्या वाजून इतक्या वाजता भूकंप, लोक रस्त्यावर आले असती, कशाला इमारती कोसळल्या असत्या. म्हणजे हे दोन शोध, रक्तनिर्मिती बरोबर आहे, हवेचंही बरोबर आहे. आता इथं पुढं मला चार सांगावं लागतील. तुम्ही मला गुरुजनांनी ज्ञानात भर टाकली त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण हे जे भूकंप 50च्या पुढं टेम्परेचर गेल्यावर नेमकं काय होणार? चक्रीवादळ होणार, ज्वालामुखी, ज्वालामुखी म्हणजे वरून अग्नीचे डोमच्या डोम येणार, आणि तिसरं म्हणजे भूकंप होणार. हे तिन्ही गोष्टी अतिशय भयानक. चक्रीवादळ होतं, हे तर होतं, माणसाचं अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं. पूर येणार, पूर आल्यानंतर आपण रीलमध्ये पाहिलेलं आहे अनेक ठिकाणी, पूर आल्यानंतर शहराच्या शहर अशा ज्या फोर व्हीलर आहेत त्या काडीची पिटीसारख्या दिसलेल्या आहेत आपल्याला. आणि असं संकट आलं नाही. आपण फार भाग्यवान आहोत. पुणे जिल्हा ही साधू संतांची, वीरपुरुषांची भूमी आहे. छत्रपती शिवराय असतील, संत ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीस्थळ किंवा त्यांच्या रेड्याचं दशक्रियाविधी आपल्या इथं झाला, संत तुकाराम महाराजांचा मंचरी ग्रंथ इथं लिहिला गेला. म्हणजे आपण किती भाग्यवान आहे. त्यामुळे या सगळ्या संकटापासून अलिप्त आहोत आपण. आपण भाग्यवान आहोत का चक्रीवादळाचा अजून आपल्याला आंध्राची जी किनारपट्टी आहे तसं काही विशाखापट्टणमला झालं होतं तसं काही झालेलं नाही. भूकंपापासूनही आपण अलिप्त आहोत आणि बऱ्याच गोष्टीपासून आपण अलिप्त आहोत. पण जगामध्ये पर्यावरणाचं प्रत्येक ठिकाणी वृक्ष लागवड आणि संवर्धन झालं पाहिजे. आम्ही बागडी गावामध्ये एक चांगला, इथं बागडीचे असेल कोणी शिक्षक तर त्यांना माहीत आहे, बागडी गावात एक साधा पॅटर्न राबवला. काय केलं आपण त्या ठिकाणी? लग्न झाल्यानंतर लग्नाची नावनोंदणी करण्यापूर्वी ग्रामपंचायतीमध्ये नाव नोंदणीपूर्वी त्यांनी 2 झाडं लावायची, ती 3-4 फूट नाही तर नुसतं आपलं अर्ध्या फुटाचं रोप लावायचं असं नाही, किमान 3 फुटाच्या पुढं पाहिजे, त्याला तारेचं किंवा काटरी कंपाऊंड. नंतर दुसरा ठराव घेतला, बाळ होईल वर्षांनी, बाळाच्या जन्मच्या प्रित्यर्थ एक झाड लावा, बाळाचा वाढदिवस करा आणि झाडाचा वाढदिवस करा, शक्यतो फळझाड लावा. तिसरा ठराव घेतला, त्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे, लोक मोटरसायकल घेतली तर हनुमानाच्या मंदिराची पूजा करत होते, अपघात होत नाही अशी त्यांची श्रद्धा होती. पुजाराला आम्ही मिटिंगमध्ये घेतलं, ग्रामसभेत ठराव केला, कोणाची मोटरसायकलची पूजा करायची असेल कुठलंही वाहन तर चाकाप्रमाणे झाड त्यांनी लावलं पाहिजे. मोटरसायकल असेल 2 झाडं लावली पाहिजे, त्याच्या जमिनीत लावा कुठेही लावा, ती 2 झाडं लागतील. ट्रक घेतला तर 6, कार घेतली तर 4. आणि ते गाव एक दुष्काळी गाव होतं पूर्वी, त्या ठिकाणी पर्जन्यमान नव्हतं, त्या ठिकाणची 65 कुटुंब बाहेरगावी कामाला गेली होती. आज ते गाव पहा पाण्याबाबत शाश्वत झालेलं आहे आणि आज 28 बंगले त्या ठिकाणी टोलेजंग उभे आहे. पाऊस वाढण्यासाठी वृक्ष लागवड आणि संवर्धन हा चांगला पॅटर्न आहे. असंच मी यशदाच्या वर्कशॉपमध्ये होतो आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष वनमंत्री होते, त्यावेळेस मी म्हटलं हे 3 पॅटर्न राबवले, पण आता चौथा पॅटर्न मंत्री महोदय साहेब आपण एक राबवावा. यापुढं नोकर भरती करताना कुठल्याही खात्यामध्ये नोकर भरती झाल्यानंतर त्यांना जेव्हा तुम्ही ऑर्डर देता त्यावेळेस त्याची आट टाका, रुजू होण्यापूर्वी किंवा त्यांनी 10 झाडं लावायची. कंपनी असेल, सरकारी नोकरी असेल, सगळ्या पहा ना काय होईल, दरवर्षी किमान 1 लाख तो 1 2 2 लाख तर भरती होत असेल सगळी. कंपन्या चाकणच्या कंपन्यावर जास्त 5-1 लाख होत असेल, 5 लाख गुणिले 10 किती झाडं लागते? म्हटले आम्ही 33 कोटी झाडं लावतो. म्हटलं आता 33 लावता तुम्ही खरं आहे, ती किती जगतात तो भाग वेगळा आहे, पण मी सांगतो तो पॅटर्न लावा. असंच एक जण उठला, कार्यकर्ता होता चळवळीत, तो म्हणला सर आणि बदलीला पण ठेवा म्हटलं, विनंती बदली, विनंती बदली असतात ना, त्यालाही 10 झाडं ठेवा म्हटलं. अहो म्हटलं झाडं ज्याला पुढचं कोणालाही सदनिका मंजूर झाली घरकुल, त्यालाही 10 झाडं, ज्या ज्या ठिकाणी अडवता येईल चांगल्या पद्धतीने अडवता येईल, म्हणजे काय याच्यात आपण काय कंपल्सरी करत नाही. मला सांगा मंत्रालयामध्ये बदलीसाठी आपण तुम्ही नाही म्हणजे क्लास 1 क्लास 2 किती वेळा जातात, 100 वेळा जातात ना, किती डिझेल जातं, किती पेट्रोल जातं, किती वेळ वाया जातो त्यांचा. त्याच्याऐवजी कुठेही जायचं नाही, रिक्वेस्ट बदली करायची आणि प्रशासनाने गतिमान केलं पाहिजे. नाहीतर काय होतंय, प्रशासनाने सुद्धा ते गतिमान पद्धतीने, समजा एखादे शिक्षक आहे त्यांना ठीक आहे आदिवासी भागात वर्ष 2 वर्ष जर हे झाल्यावर त्यांनी घाईघाई त्याची बदली इकडे केली पाहिजे, त्याला 10 वेळा जर जिल्हा परिषदला जावं लागलं तर तो कशाला झाडं लावील. तर त्या असं अशा पद्धतीने केलं. तर असंच एकाने मला असं म्हटला, मला सर बदली झाल्यावर माझी 10 नाही मी 20 झाडं लावील, पण मी भूमिहीन आहे आणि लक्ष्मी रोडला मी राहतो, लक्ष्मी डेक्कनला चौथ्या मजल्यावर पार्किंग आहे, मी झाडं कुठं लावायची? प्रश्न चांगला आला.
मी म्हटलं सर अतिशय चांगला प्रश्न आहे, त्याचं माझ्याकडे सोल्युशन आहे. म्हटलं हा प्रश्न येणार आहे मला माहीत होतं. मी नेहमी व्याख्यान देताना निगेटिव्ह प्रश्न काय येणार त्याचा मी अभ्यास करून आलो. म्हटलं सर बसा, तुमचा प्रश्न सोपं आहे. म्हणलं वन खातं हे झाडं लावायला विरोध करत नाही, झाडं तोडायला विरोध करतं. गायरान जमिनी आहेत, त्या ग्रामपंचायतीत जायचं, खड्डा घ्यायचा, तिथं पाण्याची व्यवस्था करा, कुठलीही ग्रामपंचायत तुम्हाला लगेच NOC देईल, वन खातंही तुम्हाला NOC देईल. तो म्हटला बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे म्हटला. तो शांत झाला. जेव्हा जंगलाला आग लागते, तुमच्या डोंगराला कुठल्याही पण शेजारच्या पहा, आपण काय करतो सर, वन खात्याला कळतो तेवढं आगीचं पहा ना, आणि ते लोक जातात. आणि घराला आग लागल्यावर आपण सगळेजण येतो, अग्निशामक दल बोलवतो, आम्ही तुटून पडतो. मग हे झाडावर माणसं माणसासारखे प्रेम करीत नाही, हा माझा आक्षेप आहे. झाडावर मुलासारखं प्रेम करा, तेच आपली पुढच्या पिढ्या वाचू शकतात. आपलं ठीक आहे, पण पुढच्या पिढ्यांच्या दृष्टीने हवा विकत घ्यावा लागेल हे मी सांगितलं. आज मला सांगा ना, पंखे बंद करा बरं, तुम्हाला नाही वाटत तुम्ही 5-10 मिनटं थांबाल म्हणून. गाडीत बसल्यावर तुम्ही AC चालू करता का नाही सर? हवा विकत घेता का नाही? आणि करोनासारखं महाभयंकर संकट पाहिलं, ज्या व्हेंटिलेटरचं नाव माहीत नव्हतं ते आपण पाहिलं, जे जगलो आपण ते व्हेंटिलेटरमुळेच जगलो, करोनामुळं. म्हणजे आपण हवा विकत घेतोय आज रोजी ना. मग ह्या प्रश्नासाठी खऱ्या अर्थाने गावोगावी जनजागृती झाली पाहिजे. मी कीर्तनकारांच्या परिषदेत हेच म्हटलं, म्हटलं महाराज तुम्ही इतकं सुंदर आणि आज खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचं फार मोठं योगदान आहे समाज जनजागृतीमध्ये. ते जर नसते तर आपण बिहारला कधीच टाकलं असतं. जी गुन्हेगारी आटोक्यात आलेली आहे काही प्रमाणात, त्याचं सर्व श्रेय वारकरी समाज. मी त्यांना हात जोडून विनंती केली, म्हटलं सर तुम्ही इतकं सुंदर बोलता, दशक्रियेत बोलता, कीर्तनात बोलता, प्रवचनात, माझी विनंती आहे तुमचं जे पिरियड असेल त्यात 10-15 मिनटं पर्यावरण आणि मोबाईलच्या अतिरिक्त वापरावं बोला. त्यांनीसुद्धा ते मान्य केलेलं आहे. आणि माझी शिक्षकांना विनंती आहे, प्रत्येक गावागावात ही जनजागृती करा. हा प्रश्न एकटा माझ्यापुरता नाही मर्याद, तुमच्यापुरता नाही, पुढच्या पिढ्या जर शाबूत ठेवायच्या असतील तुम्हाला तर यापुढं वृक्ष लागवड संवर्धन हे केलं पाहिजे. आणि मुलांवर चांगले संस्कार घडवायचे असतील तर या पुढच्या काळात मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळा. मोबाईल वापरा, पण त्याचं जे रात्रभर स्पर्धाच चालती, कोण काय कोण काय काय करता येत नाही. मी माझ्या एका कन्ये यशवंती आर्किटेक्टला आहे, तर तिला मी जरा ओरडलो, तर ती गेली वरती बेडवर, आम्ही एकत्रच असतो सगळेजण. तर मी गेल्यावर म्हटली बाबा आता मी बंद केला बरं का, बरं म्हटली. तर तिचे ब्लँकेट होतं, थंडीचे दिवस होते, ब्लँकेटमधून मला उजेड दिसला. मी ब्लँकेट वर केलं, लागले हसायला, म्हणले बाबा तुमचं लय बारीक लक्ष आहे हो मोबाईलवर, आणि बंद केला. म्हणजे सांगायचा विनोदाचा भाग हा आहे की मुलांमध्ये ते अवेअरनेस करा. मग तेव्हापासून बंद केलं, अतिशय कमी याच्यामध्ये वापर. आलेले फोन घ्या, गेलेले गप्पा मारा, पण मर्यादित. बोलताना सुद्धा पुढचा जास्त बोलला त्याला रे आपलं 1 मिनिटात संपवायचं, थोडक्यात बोलता येतं ना आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला डोळे, कान, हां. आणि पुढचं मोबाईलचा एक विषयातलं सांगतो. जसं आता तुमच्याकडे काय काय आहे, चष्मा आहे प्रत्येक सर, मोबाईल आहे. तिसरं येणार आहे वस्तू काय, मोबाईलचं कानाचं मशीन लिहून ठेवा.
येत्या 5-10 वर्षामध्ये तुम्हाला कानाच्या मशीनवाले दिसतील. आता जर चष्मे वाढले ना तसं आपलं बाकीत आहे. 10 वर्षांनी यापुढं जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी कानाच्या मशीनचा प्रोडक्शनचा करा, कानाच्या मशीनच्या एजन्सी घ्या. जसं हे निर्मितीचे कारखाने सुद्धा आपण सुरू करू शकतो, किंवा डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जे मटेरियल लागतं ते घ्या. यापुढे जर मुलाला डॉक्टर करायचं असेल तर त्याला कानाचं, दाताचं, डोळ्याचे हे 3 डॉक्टरचं मार्केट राहणार आहे. कारण मार्केट पाहूनच आपण मुलाला घडवणार आहोत. त्यामुळं आता असाच विषय झाला एक, म्हटलं अहो आता सध्या हाडाच्या डॉक्टरांचे दिवस चांगले आहेत, म्हटलं आता इथं पुढं त्यांचं मार्केट काळानुसार बदलतं. ते म्हटलं कसं काय? म्हटलं पूर्वी पुणे नाशिक हा सिंगल रोड होता आपला जुना, त्यामुळे समोर अपघाताचं प्रमाण वाढायचं. आता 4 पदरी रस्ता झालेला आहे. माझ्याकडे सगळे दरवर्षाची आकडेवारी आहे. आता मी सकाळला जवळ आता 45 वर्षात पदार्पण करतोय, माझा बारीक अभ्यास आहे, माझ्याकडे प्रत्येक वर्षाच्या बातम्या आहे. मी परवा सरासरी काढलं तर अपघाताचं प्रमाण प्रचंड घटलेलं आहे. मग प्रचंड घटलं हा कोणाला धोक्याची घंटा आहे? त्यामुळं हे याला किती प्रबोधन केलं तरी हे काय लवकर आटोक्यात येईल असं नाही. या पुढच्या काळामध्ये गव्हर्नमेंटला अतिरिक्त मोबाईल वापराच्या जनजागृती घ्यावं लागेल. जसं म्हणतो ना व्यसनमुक्ती, दारूबंदी, सिगारेट, गुटखा, तसं हे अभियान घ्यावं लागेल, याचे बोर्ड छापावं लागतील, तरच ही वाढलेली साथ आटोक्यात येऊ शकते असं माझं मत आहे. आपण जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी गुरुजनांचा फार आभारी आहे. कारण मी नेहमी सांगतो, प्राथमिक शाळेचे शिक्षक हे खरे सर्वांचे गुरु आहे, असं कुठलाच नाही का त्यांनी प्राथमिक शाळेत शिक्षण घेतलं नाही. ग्रामीण भागामध्ये तरी आता सध्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा आलेल्या आहेत, पण शिक्षकाकडे जी गोडी असते, ज्या अभ्यासाचं ज्ञान असतं आणि विद्यार्थी घडवता तुम्ही. आपण आता प्रगतीकडे वाटचाल करत आहोत, पण या प्रगतीला या पुढच्या काळामध्ये पर्यावरण आणि मोबाईलचा अतिरिक्त वापर याबाबत आपण प्रत्येकाने दक्ष राहा आणि हा संदेश गावागावात घराघरामध्ये जा प्रचार प्रसारित करा. सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.